नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव विकास, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. महिला व बाल कल्याण विकास म्हणजेच की अंगणवाडी मदतनीस भरती दोन हजार पंचवीस जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या जाहिरातीतील सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या भरतीमध्ये कुठल्याही प्रकारची परीक्षा नाही आणि कुठल्याही प्रकारची मुलाखत घेतल्या जाणार नाही आहे. तुमची मेरिट बेसवरती सिलेक्शन होणार आहे, म्हणून महिलांसाठी खूप मोठी सुवर्णसंधी आहे. महिलांनी आवर्जून या पदासाठी अर्ज करावा. आता याची शैक्षणिक पात्रता काय आहे, वयोमर्यादा किती लागणार, अर्ज कधीपासून सुरू होणार, अशी सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्याआधी बघा, तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती मिळत राहतील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही बघू शकता की अंगणवाडी मदतनीस रिक्त पदे भरती जाहिरात धुळे शहर या शहराची जी आहे जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये सविस्तर तुम्हाला दाखवलं गेलेलं आहे महानगरपालिका धुळे आणि अंगणवाडी केंद्राचे ठिकाण, अंगणवाडी कोड आणि मदतनीस रिक्त पदांची संख्या. तुम्ही टोटल जे बघू शकता की एक क्रमांकाला महानगरपालिका धुळे अंगणवाडी केंद्रांचे ठिकाण तुम्हाला इथे दिलेलं आहे की एकशे अठरा काझी प्लॉट, हमाल मापाडी, वडजाई रोड, धुळे आणि टोटल जी संख्या तुम्हाला एक इथं दिसून येणार आहे. हे तुम्हाला सविस्तर जे आहे माहिती तुम्हाला इथं दिसून येणार आहे की प्रत्येक महानगरपालिका धुळे आणि अंगणवाडी केंद्राचे ठिकाण तुम्हाला इथं दाखवलं गेलेलं आहे. त्यासोबतच तुम्हाला रिक्त पदांची संख्या पण इथं दाखवली गेलेली आहे. टोटल जर बघू शकता तुम्ही तर रिक्त पदांची संख्या जी आहे तुम्हाला एकवीस दिसून येणार आहे. प्रत्येक महानगरपालिका धुळेमध्ये एक एक रिक्त पदांची संख्या तुम्हाला इथं दाखवल्या गेलेली आहे. तुम्हाला त्यासोबतच बघा तिथं अंगणवाडी केंद्राचे ठिकाण पण इथं दाखवलं गेलेलं आहे. या अंगणवाडी केंद्राच्या ठिकाणी तुम्हाला जाऊन जे तुम्हाला फॉर्म सबमिट करायचे आहे. त्यानंतर बघा याच्या अटी व शर्ती म्हणजेच की शैक्षणिक पात्रता काय आहे सर्व सविस्तर तुम्हाला इथं दाखवलं गेलेलं आहे की शैक्षणिक पात्रतामध्ये जर बघितलं आपण तर अंगणवाडी मदतनीस पदासाठी इयत्ता बारावी उत्तीर्ण, राज्य शिक्षण मंडळ अथवा त्या समकक्ष अशी किमान शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे. बघा अंगणवाडी मदतनीस या पदासाठी जर बघितलं आपण तर बारावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे आणि ही जी भरती आहे फक्त महिलांसाठी आहे. यामध्ये क्लिअरली इथं सांगितलेलं आहे की फक्त उमेदवार जे आहे महिला असायला हवं, कारण की अंगणवाडी मदतनीस आणि जे अंगणवाडी सेविका असते भरती जी आहे तुम्हाला महिलांसाठी दाखवल्या गेलेली असते. त्यानंतर बघा तीन नंबरचा जो पॉईंट आहे वयाची अट व पुरावा, त्यामध्ये बघा अंगणवाडी मदतनीस या पदासाठी वयोमर्यादा किमान अठरा वर्ष व कमाल पस्तीस वर्ष राहील. बघा अठरा वर्ष आणि मॅक्झिमम वर्षाचे पस्तीस वर्ष तुम्हाला इथे दाखवलं गेलेलं आहे. तथापि विधवा उमेदवारांसाठी कमाल वयोमर्यादा चाळीस वर्ष राहील. बघा जे कोणी विधवा उमेदवार आहे त्यांच्यासाठी चाळीस वर्ष राहील, यामध्ये क्लिअरली दाखवलं गेलेलं आहे. वयाचा पुरावा म्हणून शाळा सुटल्याचा दाखला, दहावी उत्तीर्ण बोर्डाचे प्रमाणपत्र, जन्म नोंद दाखल्याची सत्यप्रत जोडणे आवश्यक राहील. बघा तुम्हाला वयाचा पुरावा दाखवण्यासाठी शाळा सोडल्याचा दाखला, जन्म प्रमाणपत्र हे दाखवावं लागेल, कारण की बघा वयाची जी अट आहे तुम्हाला जेवढी दाखवली गेलेली आहे तेवढंच असणं आवश्यक आहे. त्यानंतर बघा मराठी भाषेचे ज्ञान, मदतनीस रिक्त पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारास मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. उमेदवाराने नमूद केलेल्या शैक्षणिक अर्हतेपैकी किमान एक अर्हता मराठी भाषे विषयासह उत्तीर्ण असणे आवश्यक आहे.
बघा, जो उमेदवार आहे त्याला मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे, म्हणजे क्लिअरली दाखवलं गेलेलं आहे. जर तुम्हाला मराठी येत नसेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकत नाही. उमेदवार विधवा असल्यास पतीचे मृत्यू नोंदणी प्रमाणपत्र व विधवा असल्याबाबत विहित नमुन्यात स्वयं घोषणा प्रमाणपत्र दोन्ही जोडणे आवश्यक आहे. बघा, ज्या कोणी उमेदवार विधवा असतील त्यांना जे आहे पतीचे मृत्यूचे नोंदणी प्रमाणपत्र किंवा तुम्हाला स्वयं प्रमाणपत्र घोषणापत्र जे तुम्हाला जोडणे आवश्यक आहे. त्यासोबतच बघा, जे उमेदवार अनाथ असल्यास संबंधित विभागीय उप आयुक्त, महिला व बाल विकास विभाग, सक्षम अधिकारी यांच्याकडील प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. त्यानंतर बघा, मागासवर्गीय असल्यास अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, विशेष मागास प्रवर्ग, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग असल्यास सक्षम प्राधिकारी यांनी दिलेल्या जातीच्या प्रमाणपत्राची प्रत जोडावी. जे कोणी मागासवर्गीय जाती आहे त्यामध्ये क्लिअरली सांगितलेलं आहे की तुम्हाला या प्रकारचे जे प्रमाणपत्र जोडावे लागेल. त्यानंतर बघा, अनुभवबद्दल माहिती दिलेली आहे की ज्या कोणा उमेदवारास शासन यंत्रणेतील अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका व मदतनीस म्हणून कामाचा किमान दोन वर्षाचा अनुभव असल्याशिवाय अनुभवासाठी असलेले गुण देण्यात येणार नाहीत. असा अनुभव उमेदवारास असल्यास त्याबाबतचे सक्षम अधिकाऱ्यांचे अनुभव प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. ज्या कोणा उमेदवारांना अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मिनी सेविका, मदतनीस या पदाचा जर तुम्हाला अनुभव असेल तर तुम्हाला स्वयं प्रमाणपत्र जे तुम्हाला जोडावे लागेल आहे. त्यानंतर जर बघितलं आपण की यामध्ये पॉईंट दिलेला आहे की एका उमेदवाराने एका पदासाठी एकच अर्ज सादर करावा. उमेदवाराने एका पदासाठी वेगवेगळे अर्ज सादर केल्यास प्रथम प्राप्त एकच अर्ज विचारात घेण्यात येईल व त्याबाबत उमेदवाराशी कोणताही पत्रव्यवहार केला जाणार नाही. बघा, उमेदवार जो आहे तो एकच अर्ज करू शकते आणि एकापेक्षा जास्त जर केला तर तुम्ही सुरुवातीला जो एक अर्ज केला तोच तुम्हाला जे आहे ते ग्राह्य धरले जाणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर बघा, तेरा नंबरचा जो पॉईंट आहे की अंतिम दिनांकानंतर बघा, ज्या कोणी म्हणजेच की अंतिम दिनांकानंतर जे तुम्ही जर फॉर्म सबमिट केला तर तो ग्राह्य धरला जाणार नाही, एवढं तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर बघा, चौदा नंबरचा जो पॉईंट तुम्हाला दिले आहे की निवड कार्यपद्धती कशा प्रकारे राहणार आहे. तर बघा, निवड कार्यपद्धती जी आहे तुमची की यामध्ये क्लिअरली दाखवलं गेलेलं आहे की संपूर्ण जे काही आहे तुमचं की उमेदवाराने अर्जासोबत जोडलेल्या कागदपत्रावरून इयत्ता बारावी, पदवीधर, पदव्युत्तर, डी एड, बी एड, संगणक परीक्षा हे संपूर्ण जेवढं काही तुमचे म्हणजे अनुभव असेल अंगणवाडी सेविका म्हणून कमीत कमी दोन वर्षाचा अनुभव या बाबींच्या आधारे गुण दिले जाणार आहे. बघा, बारावी नंतर तुमचं जर एज्युकेशन म्हणजे की बघा तुम्ही डिग्री केली असेल, पदव्युत्तर पदवी घेतलेली असेल, बी एड, डी एड काही पण केलेलं असेल तर चांगलं आहे. कारण की बघा, जेवढं तुमचं एज्युकेशन असणार त्यानुसार तुमची जे मेरिट जे तुमचे गुण आहे ते वाढून मिळणार. कारण की बघा, यामध्ये मेरिट बेस्ड सिलेक्शन आहे. मी तुम्हाला समोर दाखवतोच की यामध्ये कोणत्याही प्रकारची मुलाखत नाही आणि परीक्षा पण नाही आहे. हे फक्त बारावी पासवरती भरती आहे आणि मेरिट बेस बेसवरती सिलेक्शन राहणार आहे. आणि यासोबतच बघा, यामध्ये दाखवलं गेलं की उमेदवारास मिळालेल्या एकूण गुणांनुसार गुणानुक्रमांक पात्र उमेदवारांची शहरातील रिक्त पदांच्या संख्येनुसार निवड करण्यात येईल. या पदाकरिता लेखी परीक्षा अथवा मुलाखत घेतली जाणार नाही.
बघा, या पॉईंटमध्ये तुम्हाला क्लिअरली दाखवलं गेलेलं आहे की या पदाकरिता लेखी परीक्षा अथवा मुलाखत घेतली जाणार नाही आहे. अर्जासोबत जोडलेल्या प्रमाणपत्रानुसार शासन निर्णयात नमूद केल्याप्रमाणे उमेदवारांना गुण देऊन प्राथमिक गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येईल. त्यावर अर्ज करणाऱ्या उमेदवारांना आक्षेप तक्रार असल्यास अर्ज केलेल्या उमेदवारांनी दहा दिवसाच्या आत लेखी तक्रार बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी प्रकल्प धुळे शहर कार्यालयाकडे सादर करावी. सदर तक्रारीची शहानिशा करून अंतिम गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येईल. निवड प्रक्रियांचे वेळापत्रक यासोबत देण्यात आले आहे. बघा, यामध्ये क्लिअरली दाखवलेलं गेलं आहे. आणि तुम्हाला जर काही अर्जाबद्दल काही तक्रार करायची असेल तर दहा दिवसाच्या आत तुम्हाला लेखी तक्रार जी आहे बाल विकास प्रकल्प अधिकारी धुळे शहर कार्यालयाकडे सादर करावी लागेल. आता याची जर खालील जर माहिती आणखी बघितली आपण तर खाली दिलेलं आहे यामध्ये की बघा, प्रतीक्षा यादी एकूण प्राप्त झालेल्या गुणांच्या आधारावर उमेदवारांची प्रतीक्षा यादी ठेवण्यात येईल. काही कारणामुळे उमेदवार नियुक्ती आदेशाच्या दिनांकावर तीस दिवसात रुजू न झाल्यास किंवा त्यास अपात्र ठरवण्यात आल्यास प्रतीक्षा यादीतील गुणानुक्रमांकानुसार पुढील उमेदवारास नियुक्ती देण्यात येईल व सदर क्षेत्रात कोणत्याही कारणास्तव पद रिक्त झाल्यास अथवा नवीन पद निर्मिती झाल्यास प्रतीक्षा यादीतील उमेदवारास गुणानुक्रमांक नियुक्ती देण्यात येईल. मग या प्रतीक्षा यादी लागल्यानंतर जे कोणी उमेदवार जे म्हणजेच की कामाला रुजू झाले नाही तर प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना घेतला जाणार, यामध्ये क्लिअरली दाखवला गेलेला आहे. त्यानंतर बघा, इथं तुम्हाला पंचवीस नंबरचा पॉईंट दिलेला आहे. त्यामध्ये अर्ज सादर करण्याचा पत्ता जो तुम्हाला इथे दाखवला गेलेला आहे की बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी धुळे शहर यांचे कार्यालय तीस गरुड कॉलनी जयहिंद कॉलनी शेजारी देवपूर धुळे हा तुम्हाला पिनकोड दिलेला आहे चारशे चोवीस झिरो झिरो दोन. फोन नंबर आणि ईमेल I D तुम्हाला इथे दाखवला गेलेला आहे. त्यासोबतच बघा, याची जे डेट आहे म्हणजेच की भरती प्रक्रियेचे वेळापत्रक तुम्हाला इथे दाखवलं गेलेलं आहे की बाब शासन निर्णयातील कालावधी नियोजित करण्यात आलेला दिनांक. तर बघू शकता तुम्ही की अंगणवाडी मदतनीस पदासाठी जाहिरात देऊन उमेदवारांचे अर्ज मागविणे, जाहिरात प्रसिद्ध केल्याच्या दिनांकापासून दहा दिवस बघा चार चार दोन हजार पंचवीस ते बावीस चार दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत जे आहे तुमची अर्जाची जे म्हणजेच की प्रक्रिया सुरू होणार आहे. म्हणजेच की बघा, अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे. बावीस चार दोन हजार पंचवीस ही तुमची लास्ट डेट असणार आहे. प्राप्त अर्जाची छाननी आणि प्राथमिक यादी तयार करणे, अर्ज प्राप्त करण्याच्या अंतिम तारखेनंतर पाच दिवसात बघा प्राप्त अर्जांची छाननी केल्यानंतर बघा ते किती दिवसात चालणार आहे, ते पाच दिवसात तुमची अर्जाची छाननी चालणार आहे. म्हणजेच की तेवीस चार दोन हजार पंचवीस ते एकोणतीस चार दोन हजार पंचवीस या डेटमध्ये तुमची अर्जाची छाननी चालणार आहे. गुणवत्ता यादीस पडताळणी समितीची मान्यता घेणे, परिशिष्ट ब मधील तक्त्याप्रमाणे नोटीस बोर्डवर प्रसिद्धी करणे. बघा, गुणवत्ता यादी परिशिष्ट अ नुसार गुण देऊन प्रसिद्ध केल्यानंतर पुढील तीन दिवसात जे आहे तुम्हाला पडताळणी म्हणजेच की गुणवत्ता यादीस पडताळणी मान्यता देण्यात येणार आहे तीस चार दोन हजार पंचवीस ते पाच पाच दोन हजार पंचवीस. त्यानंतर बघा, नोटीस बोर्डवरील प्रसिद्ध यादीतील उमेदवाराबाबत हरकती आक्षेप तक्रारीबाबत शहानिशा करून गुणवत्ता यादीत सुधारणा करणे, ते की दहा दिवसात करण्यात येणार आहे सहा पाच दोन हजार पंचवीस ते वीस पाच दोन हजार पंचवीस. आणि बघा, अंतिम यादीतील भरावयाच्या पदासाठी गुणानुक्रमांकानुसार उमेदवारांची निवड करणे व नियुक्तीपत्र निर्गमित करणे. अंतिम यादी प्रसिद्ध केल्यानंतर बघा, अंतिम यादी तुमची जे बावीस पाच दोन हजार पंचवीस या तारखेला लावण्यात येणार आहे, जे की धुळे शहर बाल विकास जे आहे ऑफिस, त्या ऑफिसवरती तुम्हाला दाखवले जाणार आहे. त्यानंतर बघा, हा जो तुम्हाला अर्जाचा विहित नमुना आहे, अंगणवाडी मदतनीस पदासाठी अर्जाचा विहित नमुना तुम्हाला इथे दाखवला गेलेला आहे. माननीय बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरी प्रकल्प, धुळे शहर, धुळे शहरकरिता. त्यानंतर बघा, इथे तुम्हाला उमेदवाराचा फोटो या साईडला तुम्हाला फोटो लावायचा आहे आणि मी खाली सही करणार की धुळे या शहरातील स्थानिक रहिवासी असून आपल्या प्रकल्पातील अंगणवाडी मदतनीस या पदासाठी अर्ज सादर करीत आहे. त्यासाठी माझी माहिती खालीलप्रमाणे आहे, जे की तुम्हाला इथं खालीलप्रमाणे तुमची इथं माहिती भरायची आहे, जे की तुम्ही भरू शकता आरामात. संपूर्ण हा जो फॉर्म आहे मी तुम्हाला माझ्या Telegram चॅनलवरती दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यासोबत बघा, लहान कुटुंबाचे प्रमाण प्रतिज्ञापत्र तुम्हाला इथे दाखवलं गेलेलं आहे. यावरती तुमचं जी संपूर्ण डिटेल आहे ते तुम्ही भरू शकता. आता बघा, ही जी संपूर्ण माहिती आहे म्हणजेच की अर्जाचा विहित नमुना तुम्हाला कुठं मिळेल, तर मी माझ्या Telegram चॅनलवरती तुम्हाला दिलेला आहे. त्यावरती तुम्ही जाऊन ही जी संपूर्ण जी जाहिरात आहे ते बघू शकता आणि डाउनलोड करू शकता. आणि सोबतच तुम्हाला अर्जाचा विहित नमुना तुम्हाला मिळेल यामध्ये, तर तुम्ही प्रिंटआउट करून तो फॉर्म भरून जे तुम्हाला धुळे शहर जे की तुम्हाला अंगणवाडी केंद्र या ठिकाणी दाखवला गेलेला आहे त्यावरती तुम्हाला जाऊन इथं द्यायचं आहे. आता बघा, ज्या कोणा महिलांना याबद्दल माहिती नसेल तर त्यांनी त्यांच्यापर्यंत शेअर करावे, कारण की बघा ही जी माहिती आहे प्रत्येकाला मिळत नसते, म्हणून शेअर करा जास्तीत जास्त महिलांपर्यंत. आणि बघा, प्रत्येक जिल्ह्यामध्ये जर बघितलं तुम्ही तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या पदासाठी जाहिरात निघत आहे. आता बघा, ही जी जाहिरात धुळे शहरामध्ये निघालेली आहे, याआधी पण मी तुम्हाला व्हिडिओ टाकलेला होता माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणखी तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून येतात आणि तुमच्या जिल्ह्यात अंगणवाडी सेविकाबद्दल फॉर्म निघाले का याची माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये देतो. तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून येता, म्हणजे मी तुम्हाला त्याबद्दल सविस्तर माहिती सांगतो. तर बघा, अशी याची माहिती होती. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.